नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व पुढे पाठवा. आज 226 श्रीगोंदा विधानसभा निवडणुकीची मतमोजणी झाली. 16 उमेदवार रिंगणात होते. भाजपाचे विक्रम पाचपुते हे 37,000 मताच्या लीडने विजयी झाले, तर शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटाच्या अनुराधा नागवडे यांना तिसऱ्या नंबरवर जावे लागले. अपक्ष उमेदवार राहुल जगताप दुसऱ्या क्रमांकावर राहिले, तर वंचितचे अण्णासाहेब शेलार चौथ्या नंबरवर राहिले.